नमस्कार, मी आहे किसन दबाल्याने. आपण बघत आहात News Marathi twenty four. Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम्ही पोहोचलो आहोत चंदगड भागामध्ये, तर जाणून घेऊया इथल्या मतदारांची मतं.
मी देवजी कांबळे, राजगोळी खुर्द, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur. आमच्या गावात झालेली कामं अं, खासदार फंडातनं अं, य- राजगोळी ते कर्नाटक हद्दीचे रस्ता हे दोन कोटी पन्नास लाख, परत कामेवाडी ते अ, रा कोवाड तो अ, सात कोटी पन्नास लाख असं कामं झालेले आहेत. आणि आम्ही परत खासदार संजय मंडलिकलाच वि- मदत करणार.
आपल्या भागातील लोकांना तुम्ही काय आवाहन कराल?
आपल्या भागातील लोकांनी मी परत आवाहन करणार, परत संजय मंडलिक ह्यांनाच विजय करा म्हणून बोलणार.
आपल्या भागातील सीमा भागामध्ये अनेक ठिकाणी रखडलेले रस्ते साहेबांच्या माध्यमातून पूर्ण झाले. या उद्देशानं कार्यकर्ते पुन्हा पेटून उठलेत. या इलेक्शनमध्ये ते पुन्हा आपली जोश आणि दम या ठिकाणी दाखवणार आहेत. कॅमेरामॅन संजय जाधवसह किसन दबाले, News Marathi twenty four.